Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये निर्णय.
Audio Jungle.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे.
Audio Jungle.
या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये निवेदनाद्वारे दिली आहे. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षामध्ये झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अपर सचिव ओ पी गुप्ता, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव रा राजगोपाल देवरा, महिला बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळी उपस्थित होते.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
या योजनेसाठी नावनोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत.
Audio Jungle.
एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबविण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले आहेत.
Audio Jungle.